NAC news संगमनेरमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. संगमनेरमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समोर छात्र भारतीच्या कार्यकर्त्यांना झालेल्या मारहाणीच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर निषेध सभा पार पडली. या सभेसाठी राज्यभरातील अनेक कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. सभेला आमदार कपिल पाटील साहेब, डॉक्टर सुधीरजी तांबे, वंचित बहुजन आघाडीच्या प्रवक्त्या उत्कर्षाताई, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राजीव सचिव कॉन्स्टेबल अजित नवले, राष्ट्रवादी सेवादलाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित शिंदे, राष्ट्रसेवा दल महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष राजा कांदळकर, छात्र भारतीचे राज्य अध्यक्ष रोहित ढागे, हिरालाल पगडाल सर, राजाभाऊ अवसक, सीताराम राऊत, समीर लामखडे आणि शरद कोकाटे यांच्यासह महाराष्ट्रातील अनेक कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. आपण बघत आहात न्यूज NAC news Sangamner.
सहकारी उत्कर्षाताई रुपवते, पगडालजी आहेत, औसकजी आहेत, गवांदेताई आहेत, सर्वच मान्यवर, एस एफ आयचे सर्व मान्यवर, सगळे लढाऊ नेते आणि मित्रांनो, संगमनेरमध्ये जी घटना घडलेली आहे त्याचा वृत्तांत आपल्या नेत्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. मी केवळ एकच गोष्ट सांगतो, जे जे लढाऊ लोक आहेत त्यांना घटनेने दिलेला अधिकार वापरून जे रणांगणामध्ये आहेत ते बेवारस नाही. आम्ही सगळेच जण त्यांच्या मागे उभे आहोत हे ठामपणाने आम्ही सांगायला सांगितलं. काय घटना आहे? एक मंत्री आहे, संविधानाची शपथ घेतली आहे आणि सांगितलंय की मी सांगितलंय की मी जातीय आणि विध्वंस पसरवणाऱ्या गोष्टी करणार नाही. संविधानानं शपथ घेतलेला माणूस दररोज नंगानाच करतोय, दररोज वाटेल ती विधानं करतोय, दररोज विष कालवतोय. अटक करायची आहे तर हिंमत आहे तर त्याला अटक करा हे सांगायला आम्ही आलो. या अहमदनगर जिल्ह्याचं एक कल्चर आहे. असतील आता जरा वेगळ्या विचाराची वारी आमच्याकडे घुसली असतील, खरं आहे, जगभर आणि देशभर सुरू आहे, पण इथला मूळ पिंड हा लढाऊ लोकांचा पिंड आहे. हा मूळ पिंड हा सत्याची बाजू घेणारा पिंड आहे आणि गुंडागर्दी आणि बाकी सगळ्या नापाक लोकांना पुरून उरणारा सुद्धा पिंड आहे हे सांगायला आम्ही या आपले संगमनेर शहरामध्ये आलेलो. अनिकेतला मी ओळखतो. कांदळकर सरांचा ज्यावेळी मला फोन आला त्याच्या अगोदरच खरं तर अनिकेतला पहिल्या पहिल्या मी फोन केला होता आणि सांगितलं होतं की लेका एकटा नाही, आम्ही बरोबर आहोत तुझ्या. त्याचं सगळं काम आपण पाहिलेलं आहे. वाळू तस्कर आहे, गुंड आहे, दोन नंबरवाला आहे, कमिशन खोर आहे.
अत्यंत चांगलं काम गेल्या अनेक दिवसापासून अनिकेत करतोय. काय सांगायला गेला होता तो? एक निवेदन द्यायला गेला होता. पालकमंत्री, या संबंध व्यवस्थेची जबाबदारी तुमच्यावर आहे. साधी गोष्ट होती, बाबा काय बोल, निवेदन दे, ऐकून घ्यायचं होतं, काय करायचं नाही करायचं तुमचा प्रश्न राहिला, केलं नाही. मी तो व्हिडिओ नीट पाहत होतो. पालकमंत्र्यांनी एक शब्द जरी उच्चारला असता, अरे थांबा रे, येऊ द्या त्याला निवेदन, तर पुढची घटना घडली नसती. मी अत्यंत जबाबदारीने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं सांगतो की ही सगळी अप्रिय घटना टाळणं राधाकृष्ण विखे पाटील तुम्हाला शक्य होतं, तुम्ही टाळली नाही. किंबहुना तुम्ही संदेश देऊन पाहिला की माझ्या पुढे येऊन जर कुणी असं वागेल तर त्याला अशा पद्धतीने उत्तर देईल. ही तुमची कार्यसंस्कृती असेल, लोणीला ठेवा, अकोले संगमनेर पुढे चालणार नाही, हे नम्रपणाने मला तिथे सांगायचं आहे. मित्रांनो, केवळ संगमनेरमध्ये चाललंय, व्हॉट्सअप फेसबुक आपल्या समोर आहे, दररोज घटना घडताय, दररोज. परवा परवा तर एका गरीब शेतकऱ्याला मंदिराच्या समोर आग पेटून, सळया पेटून, सळयांनी चटके दिले तुम्ही आम्ही सगळ्यांनी. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? दररोज मारामारी आहे, दररोज तोडवा तोडवा आहे. आपल्या शहरामध्ये झालं आपल्याला रग लागते, पण नम्रपणाने सांगतो की हे केवळ संगमनेर अकोल्यापुरता मुद्दा नाही. हे जे आता बसलेले आहेत राज्यामध्ये सत्तेवर मुख्यमंत्री म्हणून, गृहमंत्री म्हणून, त्यांची जबाबदारी आहे कायदा सुव्यवस्था राखण्याची, ते राखत नाही आहे आणि म्हणून लोकशाहीवादी कार्यकर्त्यांवर हल्ले होत आहेत. पण याद राखा, मगाशी तुम्ही फार चांगलं गाणं म्हणाला, याद राखा, तुम्ही म्हणालात सर्वजण की आजचे आमचे पराभव पचवितो आम्ही उद्यास्तव, दिवस तो कसला विजय तो कसला. उद्या आपल्या सगळ्यांना ते माहिती आहे, आजचे पराभव आम्ही पचवू, पण उद्या आमचा दिवस येईल, आम्ही सगळे एक आहोत. मला आज राष्ट्रसेवा दलाच्या माझ्या सगळ्या मित्रांना, छात्र भारतीच्या सगळ्या मित्रांना, सगळ्या लोकशाहीवादी मित्रांना सांगायचं आहे की आपली एकजूट कधी नव्हे ते अधिक घट्ट करण्याचा हा काळ आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष ठामपणानं जे जे लोकशाहीवादी आहे, जे जे धर्मनिरपेक्ष विचाराचे आहे, जे जे चांगल्या संविधान प्रती आदर ठेवणारे आहे, त्या सर्व शक्तींच्या बरोबर एकजुटीनं राहो. तुमच्या बरोबर महाराष्ट्रभर आम्ही आहोत. लाल झेंडा आणि निळा झेंडा आणि राष्ट्र सेवा दलाचा सर्वांना सामावून घेणारा लोकशाहीवादी झेंडा महाराष्ट्रभर एकजुटीने राहते, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. या कार्यालयावर यापूर्वी अनेक मोर्चा आम्ही काढलेले आहेत, पण बरोबर बोललात राजाभाऊ औसत साहेब, पोलिसांच्या विरोधात माझ्या सबंध आयुष्यामध्ये मोर्चा आणण्याची ही पहिली वेळ दुर्दैवानं तुम्ही आमच्यावर आणलेली आहे.
ते जे खालचं वारं येत आहे ते वारं इतकं पण अंगाला लागून घेऊ नका की आपण अकोले संगमनेरची जी मूळ माती आहे ती आपल्यातून विसरली जाईल. पोलीस प्रशासनाला विनंती करतो आणि थांबतो, ठामपणाने सांगतो, अटका झाल्या पाहिजे. जे जे जबाबदार होते, ज्यांनी ज्यांनी हल्ला केला, ज्यांनी मोबाईल हिसकून घेतले, ज्यांनी ज्यांनी कायदा तोडला, त्या सगळ्यांवर केसेस झाल्या पाहिजे, अटका झाल्या पाहिजे. त्या जर झाल्या नाहीत तर लोकशाही पद्धतीने तुम्ही सर्वजण जे ठरवाल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि आमच्या सगळ्या संघटना तुमच्या खांद्याला खांद्या देऊन या सगळ्या तुमच्या लढ्यामध्ये राहतील. याबद्दल मी ठामपणाने आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो. पोलीस प्रशासनाने त्यांचं काम करावं, त्यांचा राज्यात बसलेला आता जे सांगतोय ते जर ते करणार असतील तर मग आम्ही सुद्धा आमचे जनतेचे जे आका आहेत ते जे सांगतील ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. हे ठामपणाने सांगतो. आपल्या सोबत आहोत, नेहमी राहू. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने घटनेचा पुन्हा निषेध, नितेश राणेच्या ज्या प्रकारे तो विध्वंस पसरवतोय त्याचा सुद्धा निषेध आणि तुम्हा सर्व लढाऊ भावांना पुन्हा एकदा पाठिंबा. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. लाल सलाम.
धन्यवाद आमदार. यानंतर महाराष्ट्र राज्याचे.
त्या लोकशाहीमध्ये इतकं असतंय, हे फार मनोविज्ञानग्रस्त आहे गोष्टी. गोंधळ घालणारे कोण ते लोकांना माहित आहे. मला म्हणजे माझ्यावर तर काही असा परिणाम होत नाही त्याचा.
Snow Music Studio.